तो जिरेटोप छत्रपती शिवाजी महाराजाची शान आहे आणि तो जिरेटोप तुम्ही लायकी नसणाऱ्या माणसाच्या डोक्यात घातला कसा? आणि खरंच ह्या पंतप्रधान दाढीवाला लायकीचा आहे का? तुम्हीच विचार करा. अख्खा भारत या दाढीवाल्यापायी त्रासला आहे. एक इथं दाढीवाला आहे, एक तिथं दाढीवाला आहे. परवाच्या दिवशी 3 दिवसा अगोदर मोदीनं फॉर्म भरला, त्याच्या ॲफिडेव्हिटमध्ये मोदीनं उत्पन्न दाखवलं 3 करोड रुपये. 3 करोडचा फकीर असते का रे बाबा? हे जे ईडी सीबीआयचं मोदी भेव दाखवते, तर हर कुत्ते के दिन आते. हे सरकार जर पलटलं ना मनात, हेच ईडी हेच सीबीआय, आणि तू त्या गुफेत गेला का तिथून उचलून आणन तुले. आपण एका अनपढ गवार पंतप्रधान निवडून दिल्यावर हे असंच होणार आहे. म्हणून चांगले लोक निवडून द्या. सध्या 2 दिवसाच्या अगोदर दाढीवाला इथं येऊन गेला, येऊन गेला ना. त्या दाढीवाल्याच्या डोक्यात प्रफुल्ल पटेल नावाच्या माणसानं छत्रपती शिवाजी महाराजाचा जिरेटोप घातला. त्यांना जराशी लाज नाही का? तो जिरेटोप छत्रपती शिवाजी महाराजाची शान आहे आणि या महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाची जान आहे, आणि तो जिरेटोप तुम्ही लायकी नसणाऱ्या माणसाच्या डोक्यात घातला कसा? छत्रपती शिवाजी महाराजांनी दुश्मनाच्या ताफ्यातून आणलेली एका स्त्रीचा आदर गाठी चोळी देऊन तिला माते समान मानून परत पाठवली. आणि खरंच ह्या पंतप्रधान दाढीवाला लायकीचा आहे का? तुम्हीच विचार करा. यानं या देशात मणिपूरमध्ये जाती जाती दंगे चालू होते, ह्या चोट्टा बोलायला तयार नाही. आणि आमच्या देशाचा या दाढीवाला पंतप्रधान कायच्यावर बोलते माहित आहे का? ह्या बोलून राहिला इस्रायल पॅलेस्टाईन वाद, ह्या बोलून राहिला युक्रेन रशिया वाद. पण आमच्या देशात 2 महिने मणिपूर पेटून राहिलं, एका स्त्रीची नग्न धिंड निघाली. तुम्ही लक्षात ठेवा, जर तुम्हाला भारतातला भविष्यातला भारत आपल्या आया बहिणींची नग्न धिंड काढणारा पाहिजे असेल तर त्या दाढीवाल्याला मत. अख्खा भारत या दाढीवाल्यापायी त्रासला आहे. एक इथं दाढीवाला आहे, एक तिथं दाढीवाला आहे. आणि इथं येऊन म्हणते नकली शिवसेना. अरे ज्या शिवसेनेची करंगई पकडून तुम्ही महाराष्ट्रात राजकारण केलं आणि आतापर्यंत सीटा निवडून आल्या, मागच्या वर्षी ज्या सीटा जिंकल्या त्या शिवसेनेच्या भरोश्यावर जिंकल्या, आणि आता तुमची लायकी नाही, नकली शिवसेना आम्हाला सांगून राहिले तुम्ही.
अरे सांगून राहिले का नाही? हा, ह्या दाढीवाल्यानं 400, याचा एक नारा होता, बहुत हो गई महंगाई की मार, अब की बार मोदी सरकार. आता पुन्हा नारा देऊ. त्याला 430चं सिलेंडर महाग वाटत होतं, त्याची एक सोबतीन होती, सास भी कभी बहू थी. अरे होती का नाही? हा, ते गळ्यात कांदे वांगे खांद्यावर सिलेंडर घेऊ घेऊ नाचे 2013ले संसदेच्या समोर, नाचे का नाही? तिले 430चं सिलेंडर महाग होत होतं. ह्या चोट्ट्यानं सिलेंडर नेलं 1130 आणि इलेक्शनचं वर्ष आहे तर झोक्कानं 200 कमी केले आणि म्हणते कमी. अबे पण झाल्या 9 वर्ष वखरले ना तुला आमच्याकडून, वखरले का नाही वखरले? हा, बमाड पैसा लुटणं चालू आहे तुमच्याकडून. आणि आता ह्या तिघाडी सरकारनं महाराष्ट्राच्या ह्या आमच्या आया बहिणी बसून यायले अर्धी तिकीट दिली, दिली का नाही? आता एसटी महामंडळाची अर्ध्या तिकीटची का गरज आहे जी? का ह्या दररोज भावाच्या घरी चकरा मारणार आहे का? यायले भावजाई उभी तरी ठेवते का? आणि गेल्याय भावाच्या घरी तर भावजाई दिवाळीले एक 100 रुपयाचं पोतीरं फेकून मारते. यायले रोज गरज कायची आहे? यायले रोज गरज सिलेंडरची आहे. ते सिलेंडर अर्ध्या किमतीत द्यायला पाहिजे, ते नाही दिलं चोट्ट्यानं. दिलं का? दिलं का? नाही दिलं. सिलेंडर महाग झालं. तुमच्या घरी इथं मध्यमवर्गीय माणूस बसून आहे, तुमच्या घरी तुरीची दाईचा 30 किलोचा कट्टा आणते, 2 कट्टे सांगता तुम्ही नवऱ्याले, सांगता का नाही? हा, तांदूळ HMT तांदूळाचे 2 कट्टे निया ड्रामात भरून असन तुमच्या घरी वर्षभराचं धान्य. ह्या दाढीवाल्यानं या गोरगरिबाच्या 30 किलोच्या कट्ट्यावर 5% GST लावला साल्यानं. इतकं बदमाश आहे. म्हणजे कुठं कुठं लुटून राहिले तुम्हाला समजून घ्या. ठीक आहे, यानं सगळ्यात जास्त फायदा या देशातल्या मुक्या अन्या, मुक्या अन्याले ओळखता का? मुक्या अन्या, त्याचा सोबती एक आहे अडाणी, हा, त्याचा फायदा केला. आणि त्याचा फायदा कसा केला? BSNL कंपनीचं ढोबर बंद केलं आणि जिओ आणलं, आणलं जिओ, हा, फुकट सिम, 2 GB data, unlimited calling, भका भक भका भक पेलवलं. 6 महिने फुकट दिलं, फुकट दिलं का नाही? 6 महिने, 6 महिने फुकट दिल्याच्या नंतर झोपकानं म्हणते 199 घ्या ना शेकून गरम फडक्यानं. पुन्हा तिथून 6 महिने गेले, 399 केले, केले ना? हा, BSNLचं ढोबर बंद केलं, तिथं जबरदस्तीनं रिटायरमेंट घ्यायला लावलं तिच्या कर्मचाऱ्याले. मग त्याच्यानंतर यानं का केलं? याच्यानंतर यानं ठीक आहे 499चं पॅक केलं. आणि मग इलेक्शन याच्या आता 6 महिने अगोदर 719 रुपयाचं रिचार्ज केलं, केलं का नाही? आता पुन्हा शेकवणार आहे तुमची तो मोदी, थांबा.
हा, गरम फडक्यानं शेकवणार आहे. आता प्रत्येकाच्या घरी असंच इलेक्ट्रिक बिल, इलेक्ट्रिकचं मीटर येणार आहे, प्रीपेड, प्रीपेड मीटर येणार आहे, प्रीपेड. जर पैसे भरले तर लाईन चालू, पैसे भरले नाही तर लाईन बंद. घ्या ना, द्या ना त्याले मत. अजून 5 वर्ष शकून घ्यायची नसन तर राजाभाऊ वाजे यांच्या मशाल या चिन्हासमोर बटन दाबून जास्तीत जास्त मतानं विजयी करा. अजी अख्खा भारत लुटून खाल्ला जी यानं, दाढीवाल्यानं. म्हणजे आपल्याला हे म्हणजे इतके बदमाश लोक आहे हे. मी यायचं सगळे पाहून राहिलो. मार म्हणते, मैं हिंदू हूं, हिंदू हिंदू खतरे में. कुछ हिंदू खतरे में नहीं, मोदी खतरे में. कुछ हिंदू खतरे में नहीं. 82% लोक हिंदू आहे या देशात. मले 38 वर्षाच्या कार्यकालामध्ये कोणताच मुस्लिम म्हणायला नाही आला का तू मुसलमान होय. कोणीच नाही म्हणायला आलं. हिंदू कसा खतरे में राहीन जी? आणि मार आपल्याला सांगते या हिंदू. अरे, हिंदू धर्म म्हणते का आपली आई मेली तर आपण केशवपन करतो, टकलं करतो. ह्या चोट्ट्यानं केलं का माई मेली द्यायची? केलं का तुम्ही सांगा? हिंदू रीतिरिवाजानुसार, मी नाही म्हणून राहिलो, या भारतातले चार चार शक्तीपीठ आहे हिंदू धर्माचे. त्या शक्तीपीठाचे शंकराचार्य म्हणते का कोणतंही शुभ कार्य करायचं असेल, घराचं वास्तुपूजन करायचं आहे नवरा बायको बसते, भागवत सप्ताह करायचा असेल तर नवरा बायको बसते, मंदिरात प्राण प्रतिष्ठा करायची आहे तर नवरा बायको करत असते. आणि राम मंदिराची प्राण प्रतिष्ठा करायची होती या संट्या एकटाच कॅमेरा होता का नाही? अरे, होता का नाही? हा, मग तुम्ही हिंदू अना 22 तारखेला मंदिराचं उद्घाटन होतं आणि 20 तारखेला मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशन एक GR आणला. आणि तो GR का म्हणते माहित आहे का? 10वी पर्यंतच्या ट्युशना बंद. म्हणजे इकडे जिल्हा परिषद महानगरपालिकेच्या शाळा बरोबर नाही आणि तुमचे पोरं लंगलंग हिंडले पाहिजे, प्रायव्हेट कोचिंग क्लास बी राहिले नाही पाहिजे, अशी व्यवस्था केली. बेरोजगार पोट्याले रस्त्यावर आणलं. अग्निवीर नावाची एक स्कीम आणली मोदीनं. या देशात इंडियन आर्मीमध्ये गोरगरीब रिक्षावाल्याचं, ऑटोवाल्याचं पोरग रात्रंदिवस लायब्ररीत अभ्यास करते, ग्राउंडवर धावाले जाते सकाळी 4:30 वाजता. 17 वर्षाच्या बॉन्डवर या देशाची सेवा आमच्या गोरगरिबाचा पोरग त्या बॉर्डरवर करते, देशाच्या सीमेवर. आणि ह्या मोदीनं का केलं? त्याला पेन्शन लागू होती, त्याला कॅन्टीनची सुविधा होती. आणि ह्या मोदीनं का केलं माहित आहे? ह्या मोदीनं त्याच्यात काड्या केल्या, त्याच्यात 4 वर्षाची सेवा आणली अग्निवीर. तुमचं पोरग 19व्या वर्षी लागन आणि 23व्या वर्षी रिटायर्ड होईल. लग्नाच्या वयात रिटायर्ड करणारा एकमेव पंतप्रधान भेटला. 23व्या वर्षी तुमच्या पोराला रिटायर्ड होईल. आणि रिटायर्ड झालेला जेव्हा पोरगा, त्याचा बाप पोरग लग्नाला येईन, पोरीच्या घरी घेऊन जाईन, चाल म्हणून पोरगी पाहायला नेतो तुले. आणि पोरगी पाहायला नेल्यावर का सांगन पोरीच्या बापाले ह्या पोराचा बाप, "He is my son, he is a retired ex serviceman." पोरीचा बाप ढुंगणार लात मारन.
अरे ठेवन का त्याले? मोदी जिथं तिथं फोटो, त्या वॅक्सिनच्या याच्यावर फोटो लावला, पेट्रोल पंपावर फोटो लावला का नाही? खताच्या बॅगवर फोटो, खताच्या बॅगचे कुठंच नाही सोडलं, शेतकऱ्याला लुटलं. 538 रुपयाची बॅग 1400 1300 1350 नेली. युरियाची बॅग 150ची होती शेतकऱ्याची, 350 नेली. आत्ता 200 रुपये वाढवले चोट्ट्यानं पुन्हा. घ्या ना, द्या ना मत त्याले. मग डिझेल पेट्रोल 67 रुपये पेट्रोल होतं, 116 रुपये नेलं. आता 108 रुपये कमी केले, इलेक्शन आहे तर. अरे हे अच्छे दिन होय का? आम्हाला बुरे दिन पाहिजे ना आमचे वापस, अच्छे दिन नाही पाहिजे. आणि एक महिना झाला का सालं टीव्हीवर येते मन की बात, मन की, अबे साले कुछ तो काम की बात कर. अरे इरिटेट होऊन गेलो. कुठे कुठे स्वतःचाच फोटो चिपकवते, एक इथं चिपकून दे, हे काय ठेवता आमचं? अरे बरोबर नाही का? म्हणून आपला हिंदू धर्म गिर्म काही खतरे में नाही आहे. हे सगळे आता यायचं कोणतंच कार्ड चालून नाही राहिलं. मग बोलाचं का ह्या पक्ष फोड, थो पक्ष फोड, सुरत मार्ग गुवाहाटी, 50 खोके माजले बोके, मस्त ठीक आहे. मग पवार साहेबाचा पक्ष फोड. आणि आता कोणतंच कार्ड यायचं चालून नाही राहिलं. आणि हे टोटली, अरे एवढा धिंगाणा केला, तुम्हाला का सांगू आता. मोदी ढोंगी रडते ढोंगी. मग एका महिन्यात 3 वेळा खोटा बोलला ह्या. किती वेळा? 3 वेळा. 5 मिनिट घेतो आणि संपवतो. आणि 2019च्या इलेक्शनच्या अगोदर पुलवामा हल्ला झाला होता, आठवते का तुम्हाला? या माझ्या देशाचे 44 जवान शहीद झाले. किती? 44. ज्या नॅशनल हायवेवर 10,000 CRPFचे जवान आहेत त्याच्यावर 250 किलो RDX येते. किती किलो? 250 किलो RDX येते. आमच्या देशाचा पंतप्रधान 3:30 वाजता हमला झाला तेव्हा आमच्या देशाचा पंतप्रधान त्या जिम कार्बेट अभयारण्यात ते मॅन वर्सेस वाईल्डवाला नाही का तो शेरगिल का बेअरगिल, हा त्याच्यासोबत शूटिंग करून राहिला होता. मले सांगा, त्याच्या सिक्युरिटी गार्डनं भारताच्या पंतप्रधानाले हे शूटिंग चालू असताना खबर दिली नसन का, का भारताचे 44 जवान शहीद झाले, राहू द्या शूटिंग. ह्या पट्टा 5:30-6 वाजेपर्यंत शूटिंग करत होता आणि 6:15 वाजता पत्रकार परिषद घेते. त्याच्यात सत्यपाल मलिक म्हणते का ह्या हमला झाला कसा, मी काही बोलू का? त्याला बोलू नाही दिलं. राज्यपाल होते जम्मू काश्मीरचे, होते का नाही?
मले म्हणायचं आहे का ते 250 किलो RDX आलं कुठून? याच्यासाठी तुम्ही चौकशी समिती नेमली काऊन नाही? आणि तिथून 3 महिन्यानं पुलवामाचा DYSP Devendra Singh, गुगलवर सर्च करायचं, देवेंद्र सिंग अँड पुलवामा हल्ला, तो DYSP AK-47 rocket launcher आणि RDX घेऊन आतंकवाद्यासोबत सापडला. टीव्हीवर एकच दिवस न्यूज चालली, न्यूज गायब केली. सर्च कर जा, मी खोटं बोलत असेल तर. म्हणून ह्या म्हणते, मैं फकीर हूँ, झोला लेके चल दियो. साल्या, आम्हाला फकीर कर, आमच्या गळ्यात टाक एक झोला, तू तर हाय. अन ए फकीर कसा असावा या देशाचा? परवाच्या दिवशी 3 दिवसा अगोदर मोदीनं फॉर्म भरला. त्याच्या ॲफिडेव्हिटमध्ये मोदीनं उत्पन्न दाखवलं 3 करोड रुपये. 3 करोडचा फकीर असते का रे बाबा? 2 करोड 67 लाख रुपयाचे FD आहे मोदीच्या नावानं. मायापाशी ॲफिडेव्हिट आहे, कोणाला पाहिजे असेल तर सांगा, पाठवून देईन. अरे असा फकीर, बंदे लोक फकीर व्हावं भारतातले मग मोदी सारखे. आणि ह्या स्वतःले फकीर म्हणते ना, तर 4 तारखेला रिझल्ट लागल्यावर त्याच्या गळ्यात झोलाच टाकायचा आणि त्याले केदारनाथले पाठवायचं, केदारनाथले पाठवायचं त्याले त्या गुफेत, जिथं तो चष्मा लावून ध्यान करायला बसला होता 19ले. कारण या देशाचा सत्यानाश, रिझर्व्ह बँकेचा रिझर्व्ह फंड हे बायकोच्या गळ्यातलं डोरलं होय आणि बेवड्याले सरी समजते का हे डोरलं इकाचं नाही. यानं कोरोनाच्या काळात 28,000 करोड रुपये रिझर्व्ह फंड रिझर्व्ह बँकेतला वापरला. मग 76,000 करोड घेतले तिथून 6 महिन्यानं, तिथून 4-5 महिन्यानं 1,28,000 करोड घेतले. आणि एक दिवस संसदेत रडलं तेव्हा 98,500 करोड रुपये बंदा रिझर्व्ह फंड गायब केला. उद्या बँका डुबल्या, भारत डुबला तर कटोरो घेऊन फिरा लागन. उद्योगपत्याचं 14 लाख करोड रुपयाचं कर्ज मोदीनं माफ केलं ह्या मुक्या आण्याचं, पण शेतकऱ्याचं 1.5 लाख करोड रुपये कर्ज माफ करायला हे चोट्ट पैसे नाही म्हणते. सांगा, अरे कुठं घेऊन जायचा न्याय? उद्योगपत्याचं कर्ज, तुमच्यावर कर्ज असेल तर चार वेळा बँक तुमच्या घरी येते. आणि याचे सोबती नीरव मोदी, ललित मोदी, विजय माल्या, तो पुन्हा कोण होय? हा मेहुल चोक्सी, 11,000 12,000 करोड घेऊन चोट्टे पयाले. कसे पयाले? कोणा पळू दिले? आणि आपल्या उरावर जर कर्ज असेल ना, चार वेळा अधिकारी येते, येते ना, भरा पैसे, नाही तर गायब करतो गाडी, उचलून नेतो गाडी. म्हणून तुम्ही लक्षात ठेवा का या देशाले 25 ते 30 वर्ष मागं मोदीनं आणलं आहे. म्हणून मा एवढं सांगणं राहीन का येणाऱ्या निवडणुकीत बहुत हो गई महंगाई की मार, अब की बार मोदी सरकार तडीपार. हे जे ED CBIचं मोदी भेव दाखवते, तर हर कुत्ते के दिन आते हैं.
हे सरकार जर पलटलं ना मनात, हेच ईडी, हेच सीबीआय, आणि तू त्या गुफेत गेला का तिथून उचलून आणन तुले. कारण इलेक्ट्रॉल बॉन्ड मध्ये 6,000 करोड रुपये बीजेपीनं जमा केले आणि म्हणून हे 50-50 खोके देऊ शकते, म्हणून हे एखाद्या राज्याचं सरकार पाडू शकते. आणि याचा एक टॅगलाईन आहे, तुम मुझे चंदा दो मैं तुम्हें धंदा दूंगा. तसंच आहे ना, तुम्हाला जे व्हॅक्सिन टोचली ना, त्या व्हॅक्सिनची टेस्टिंगच पूर्ण व्हायची होती, तर तिच्याकडून 53 करोड रुपये घेतले मोदीना आणि इंडियन काउन्सिल ऑफ मेडिकल रिसर्चची परवानगी दिली आणि तुम्हाला इंजेक्शन ढोसले, मार सेल्फ्या काढू काढू स्टेटस टाकले. टाकले का नाही? हा, ज्याचं इंजेक्शन टोचलं ना त्या कंपनीचा मालक आता 8 दिवसाच्या अगोदर सुप्रीम कोर्टात म्हणे का या इंजेक्शनमुळे ब्रेन हॅमरेजचा झटका येऊ शकते आणि कोणाला हार्ट अटॅक येऊ शकते. का एकामेकाच्या तोंडाकडे कायले पाहून राहिले आता? आता शेकून घ्या. त्यानं जो फोटो टाकला तिथे इंजेक्शन असंच लावलं होतं, व्हिडिओ नाही टाकला. त्यानं घेतलं का नाही तर माहीत बी नाही. घ्या ना मग. पुन्हा या देशाचा पंतप्रधान स्वतः भाषणात म्हणते मैं अनपढ हूं. आता अनपढाले निवडून दिल्यावर हे असंच करणार आहे. स्वतः म्हणलाय, त्याचा तडीपार सोबती पत्रकार परिषद घेते आणि तो सोबत्याले म्हणते, तर तो स्वतः म्हणते मैं अनपढ हूं, त्याचा तडीपार सोबती पत्रकार परिषद घेते आणि त्याच्यात पंतप्रधानाची डिग्री दाखवते. का दाखवते डिग्री? डिग्री कोण्या विषयात? तर एंटायर पॉलिटिक्स नावाचा विषयात आमचा पंतप्रधानाची डिग्री आहे. एंटायर पॉलिटिक्स नावाचा विषयच नाही आहे भारतात. आणि ते डिग्री 1978ची, खोटं पहा किती खोटं बोलते. 1978ची डिग्री, त्या डिग्रीवर फॉन्ट 1993चा, फॉन्ट 93ले जन्मलेला, या पोट्याले डिग्री 98ले भेटली. त्याच्यात युनिव्हर्सिटीचं स्पेलिंग चुकीचं आहे. अबे कमीत कमी साले कॉप्या करता लोकायले तर लोका दिसू देऊ. म्हणून आपण एका अनपढ गवार पंतप्रधान निवडून दिल्यावर हे असंच होणार आहे. म्हणून चांगले लोक निवडून द्या. या देशात, या देशाचं संविधान वाचलं पाहिजे, सर्वसामान्य माणसाले न्याय भेटला पाहिजे, बेरोजगार लोकांना रोजगार भेटला पाहिजे, शेतकऱ्यांना न्याय भेटला पाहिजे. ठीक आहे, म्हणून या देशाचं संविधान वाचावं याच्यासाठी येणाऱ्या निवडणुकीत इंडिया अलायन्सचे 273 प्लस आकडे आले पाहिजे. याच्यासाठी राजाभाऊ वाजे यांच्या मशाल या चिन्हासमोरचं बटन दाबून त्यांना जास्तीत जास्त मताने विजयी करा. एक नारा देतो, बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. मतदान कराल का नाही वाजेभाऊना? दोन्ही हातांवर करा. शाबाश, एक नंबर. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.